नमस्कार, कसे आहे सगळेजण? आहे पहा माझ्या लग्नाची साडी. हीच माझ्या लग्नाची साडी जी म्या लग्नात घातली होती. आणि हे पहा, मी मस्तपैकी माझ्या लग्नाची ओढणी घेऊन मटकून राहिली डोक्यावर. कशी दिसत आहे मी बिना मेकअपची, बिना काजळची, बिना लिपस्टिकची. पहा मी मटकून राहिली हाय. हाय की नाही मी जराशी मटकी? आज नाही काय म्या पाहिली होती अलमारीत. मी सप्पा करता करता माया विचार झाला की म्हणा बाई साडी आणि ओढणी डोक्यावर घेऊन पाव. मग म्या साडी बी घेतली माया खांद्यावर. साडी घेतली माया खांद्यावर. पहा कशी दिसतो, कशी दिसतो, चांगलीच दिसतो. मग चहा ठेवला उकळाले. आता वाटलं म्हणजे चहा प्याव. चहा प्यासाठी ठेवला, मस्त उकळी आला. घेतले ब्रेड आणि चहा. चहा पिणार मी मित्रांनो, पहा की नाही. आणि मी मस्त टोस्ट आणि टोस्ट नाही माहिती, ब्रेड होय, ब्रेड आणि मस्त पहा. नमस्कार, मी तुमच्यासाठी नमस्कार करून राहिली होती. टोस्ट आणि ब्रेड मी मस्त खाऊन राहिली. गप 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 खाऊन राहिली. पहा की नाही, मी गप गप खातो मस्त. तुम्ही बी खात असता का असे गप गप टोस्ट आणि चहा? तुला तुम्हाला आवडते का असं सांगा मला. मला तर लय आवडते. माझ्या नवरा नसते तेव्हा मी टोस्ट ब्रेड खात असतो आणि चहा न लय वेळा पित असतो. मला डॉक्टरकडे गेलती, मला दात बसवून आणला दुसरा. मी जास्त चहा पितो म्हणून माझे दात सडून गेले. तरी काय मी सुधरत नाही. मी लय लय चहा पितो, कारण की हायच तलप. जशी गुटखा खाणाऱ्याले आणि जशी दारू पिणाऱ्या लोकाले राहते तशीच हाय मले. दारू नाही, दारू नाही बाबा, चहा प्यायची तलब आहे मले. अशी हाय गोष्ट मित्रांनो. Bye bye.